नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर काय आहे ना, आज सोमवार आहे आणि मावच्या आज स्कूलमध्ये राधाकृष्णाचं फंक्शन आहे, म्हणजे फॅन्सी ड्रेस आहे राधाकृष्णाचा. तर आज त्यांना शाळेत राधाकृष्ण बनवून जायचं आहे. माऊ माझी खास राधा बनणार आहे म्हणून लवकर उठले बघा. आंघोळी पण झाले आणि मोबाईल घेतला आता. ते बघा कशी ॲक्शन करते ती. असं नाही करायचं, घाणेरडी मुलगी म्हणा, हा क्यूट मुलगी म्हणायचं. तर आता माऊचे म्हणजे फ्रेश झाले, मग आता नाश्ता करणार आहे. आणि तिचा बघा किती चॉकोस खायचे आज तिला आणि डब्याला स्वीट द्यायचं आहे तिला. तर काय आहे ना, 3 दिवस यांना शाळेला सुट्टी होती, त्याच्यामुळे ना गोकुळाष्टमीच्या टायमाला राधा बनवता आलं नाही, कारण की सॅटर्डे संडे आला मध्ये. त्यामुळे आता मंडेला टीचर बोलले की सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनाच राधाकृष्ण बनवून पाठवायचे. तर चला, हे बघा इथं सेटअप बघा कसं करून ठेवलाय सगळा ड्रेसचा. तर हे बघा, मुलगी म्हटली ना खूप खूप सामान लागतं बघा. वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत त्या, ज्या बसतील त्या घेईल. हे बघा ब्लाऊज, खास घागरा, ही माझी ओढणी आहे, याच्यावरती मी देणार आहे. आणि ज्वेलरी बघा, ज्वेलरी विचारूच नका, पाहिजे थोडी नुसते बघा. इथे गळ्यातलं, इथे गळ्यातलं, हे गळ्यातलं, ह्या पिना एवढ्या. हे बघा, हे कानाला लावायचं खूप काही, कमरपट्टा, ही नथ.
मला कानात लावायचं.
हां हां, नको आता हात नको लावू. बघा भरपूर सारे बघा इथं सामान आहे इथं माऊचं. एवढं सगळं तिला तयारी करायची आणि घालायचं आहे तिला मला. आणि बाहेर बाहेर एवढा पाऊस येतो, एवढा पाऊस येतो ना, तुम्ही बघा जातो आहे बघा. मी किचनमध्ये गेली तर आता आमच्या इथे भिंत बांधायचं काम चालू होतं मध्ये, तर त्याच्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं. पण आता पाऊस एवढा वाटलाय ना, तर बघा समोरच धबधबा चालू झाला. तुम्हाला दाखवते बघा. आता खिडकीतून तुम्हाला नीट दिसत नसेल, आपण बाहेर जाऊन बघूया. आता बघा एवढं बाहेर येईपर्यंत पावसाचा जोर कमी झाला नाही तर इथून एवढं पाणी पडत होतं ना फास्ट. आता बघा धबधबे बघा, दुसरीकडे तर आहे ते बघा, इथून पडतोय, इथे चालू आहे बघा. आणि तिथे पण बघा, थांबा एक नीट दाखवते. हे बघा इथे जवळ घ्या जरा. हे बघा डोंगरातून पाणी येते, एवढं पाणी भरलंय म्हणजे म्हणजे एवढा जोराचा पाऊस येतोय. आणि इथे बघा गटारं पण भरले ते बघा. इथे कामं चालू आहेत ना, अजून केली नाहीत व्यवस्थित, माती उचलायची अजून. खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे बघा. त्या बोगद्यातून पण पाणी निघायला लागलं आता. आता अशा एवढ्या पावसात मुलांना घेऊन जायचं हे खूप चॅलेंजिंग आहे, खूप टास्क आहे मोठा. कसं न्यायचं आता काय माहिती, उचलूनच घेऊन जावं लागणार आहे. रेनकोट घालायला भेटते का नाही काय, ओढणी त्यात सगळं काही सांभाळायचं, ज्वेलरी सगळं काही. तोपर्यंत मी आता मावला नाश्ता दिला करायला, ती करते नाश्ता, तोपर्यंत तिला टिफिन भरून ठेवते, बॉटल भरून ठेवते आणि पटापट आवरायला घेते. चला मग आपण तयारी करताना भेटूया आता. इथे बघा माऊ मोबाईल बघत बघत चोकोस खाते. माऊ लवकर आवर बाळा, आपल्याला उशीर होईल जायला. पटकन आवर.
पाऊस काय थांबायचं नाव घेणार नाही बाबा, खूप पाऊस पडतोय जोराचा. आता बघा मावशी तयारी करायला घेतली. खूप टाका मारले तिला, सगळं हात कर. हात खाली कर ना. माऊ कसं जाणार आपण, पाऊस भरपूर पडतोय.
छत्री घेऊन जाते. हा? ती पिंकवाली ड्रेस, तू पर्पल वाली ड्रेस.
आणि भिजलीस तर पूर्ण ड्रेस भिजून जाणार तुझा, घागरा आहे ते सगळं.
अरे मी आता
चल ये.
आपण काय हालत होती.
अगं हो ग माझं सोनू, चल पाहिजे पाहिजे पाहिजे, पटापट पटापट.
दीदीचा ड्रेस.
हा ना माझ्या चिवचा ड्रेस आहे. आम्ही पनवेलला होतो ना तेव्हा हा 200 रुपयाला घेतला होता.
हा.
आणि अजून बघा किती पैसा वसूल आहे ह्याचा. हात वर करा.
मग.
नाही.
फायनली आता तयारी झालेली आहे आणि मावशी बघा लुक कसा दिसतोय ते. हे बघा मामाजी सुंदर झाली तयार आहे बघा. हात कर बा नका तो. हा हा दीदीच असू दे बघा माझी प्रिन्सेस. हे बघ बघा माझी माऊ किती सुंदर नटली. माऊ इथं बघ, हे बघा छान बसले तिला हा सास शृंगार आहे बघा. माऊ कसं वाटतंय राधा बनून? छान वाटतंय. हे बघा अर्णव पण इथं तयारी करून आलाय. माऊ इथं चप्पल घालायला बसले. सुंदर दिसतंय दोघं पण. हो स्कूलमध्ये काय पडलं ना तर बॅगेत ठेव काय. हा तर आता आम्ही निघालोय. पाऊस भरपूर पडतोय. काय बाळा, ज्योती काकी गेली अर्णवला घेऊन.
हे बघा माऊ चालले आहे स्कूलमध्ये. बाकीचे मुलं कृष्णा बनून आलेले आहेत. हे बघा पावसामुळे खूप परेशानी झाली आहे. अरे आमचं तर सगळं
बाय माऊ.
अरे माझं तर निघालं.
माऊ गेली
ए बासरी किसकी गिर गई?
धोती भिजले.
चल, कुठे गेले तू?
अरे बापरे, आपल्यालाच नाही लेट झालाय, आपल्याला नाही लेट झालाय.
धर माझे माझ्या अरे पण आले मागे.
सगळ्यात लवकर येणारी. हो, तिकडे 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 तिकडे.
आज हे पण मागेच आहे, सगळ्यात लवकर येणारी पण.
साईडला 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 व्हिडिओ काढू दे ऋत्वीचा. अरे वा वा, छान, सुंदर.
व्हिडिओ काढ व्हिडिओ. चल जा.
खूप राधा इथं भरून आलेत. ऋत्वी इथे बघ, ऋत्वी ऋत्वी इथे बघ.
आमच्या आरनवतं ते निघते वरती.
पावसामुळे बघा किती प्रॉब्लेम होत आहेत. बाय.
माझ्या एकशे दोन तिकडे मी बसवते, जाऊ दे तिकडे बसवते मी.
हो. तू एवढ्या पावसात आम्ही सोडवून निघाले मुलांना.
एकच जागा आहे.
हा, इथं पोरं दिसत आहेत पण व्यवस्थित दिसणार नाही क्लिअरली. मी सकाळी लवकर उठून माहिती का कपडे हे केले, सरळ केले, बांगड्या शोधल्या, सगळे शोधले आणि मग हिला उठवली. खूप घाई झाली, खूप. बघा सगळ्या पेरेंट्सची घाई झाली आज, सगळ्यांना पसारा भरपूर पडलाय
तयारी केली का मग? पाऊस खूप होता या पावसामुळे. पाऊस नसता तरी लवकर वाटतं खरं.
आणि पावसामुळे तर लय मोठा प्रॉब्लेम झालाय, बाकी काय नाही.
पावसामुळे
आणि मेन म्हणजे ही लवकर येणारी आज, ही आमच्या लेट आली.
आम्ही पळत पळतच आलो मी काय.
आम्ही किती पळत पळत घेऊन आलो माहिती. हा जो फर्स्ट नंबर आहे तो सगळ्यात लास्ट आला आज. पण जाऊ दे, मुलांना एवढ्या पावसात घेऊन यायचं म्हणजे खूप रिस्की काम आहे. खूप पाऊस पडतोय, खूप म्हणजे खूप. उचलून आणले आम्ही आता त्यांना.
तरी राधाला हंडीला
आता सोडताना थोडा तरी कमी असावा पाऊस. चला आता घरी जाऊया डायरेक्ट.
हे पाऊस
बघा रोडवर किती पाणी साचतंय, गटार पण भरून निघालेत.
12:30ला रे बाई.
12:30 सांगितलंय.
हा बघितलं नाही का? 12:30ला लवकर येऊ आपण. चल तर पावसाने आज वाटतं बियाची वाहून जाईल असं वाटायला लागले.
बर बर चालेल, चल. हे बघ, चला बाय. हे बघा पाणी बघा कसं येतंय.
मोबाईल सांभाळ,
हे बघ,
मोबाईल सांभाळ. आताच घेतलंय.
अरे पाण्याच्या नादात पॅन्ट भिजली.
झाले
हे बघ.
माझे सगळे भिजले. कपडेच घालाय नाही आता. आणि खरंच नाही एक वाजता.
आता 12:30 वाजले आणि आम्ही दोघी परत चाललोय आणायला पोरींना, मुलांना आणायला चाललोय.
हो मग काय आणायला मग खूप पाऊस पडतोय बघ, पाणी बघ पाणी पूर्ण.
खूप पाऊस पडतोय. काय ते मगासपासून दाखवते पाणी.
1 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत किती पाऊस झाले. हो.
चला हा चला पायरीवर बघ, व्हिडिओ काढते. हा नाही, याच्यात व्हिडिओ व्यवस्थित येत नाही. अच्छा हा वेद, थांबा थांबा, फोटो काढते आता. सगळे राधाकृष्ण रेनकोट मध्ये लपेटलेले आहेत. अरे अरे अरे, ये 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 ये. काय छत्री देऊ?
घे चल, काढ, काढ.
ही बघा, माऊ सुटून आले स्कूलमधून. बघा, लवकर सोडलंय ना टीचरने. इस्त्री छत्री, छत्रीवर घे, छत्रीवर घे माऊ, छत्रीवर घे. थांब, फोटो काढते. इथं बघ, इथं बघ. अर्णव गेलाय ज्योतीकडं. ए, त्याला चालव ना ज्योती, हात पकडून. माऊ बघा कशी छत्री घेऊन चालते. खोचलाय तिचा घागरा. किती पाऊस आहे, मुलांना पण त्रास होतो पावसाचा. हळूहळू भिजशील, भिजशील, चल लवकर. आता बघा, आम्ही घरी आलोय आणि आता मुलांचा फोटो बिटो काढायचं चालू आहे. बघा, ही बोलते कसं करायचं, आता हिला सांगावं लागतंय मला. कर, तू तुला येईल तसं कर. बघा, इथं रिहर्सल चालले. माऊ, इथं करून दाखवा कसं करायचंय ते. हा, मस्त. इथे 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 या, चला. अगं बसू नको, ड्रेस कट हे होईल. जा बाळा. हे बाई, ही दमली आज.
टाकू का हा व्हिडिओ इंस्टाला?
टाक ना तू. हे बघा, ज्योतीने इथे व्हिडिओ काढलाय मुलांचा.
आम्ही खूप मेहनत घेतली आहे.
आणि तो बोलते की इंस्टाला टाकते. आणि लय मेहनत या व्हिडिओसाठी आम्ही एवढी मेहनत घेतो रे.
मुलांसाठी.
बघा, हे असं झोपलेल्यांना उठवायचं. हे बघा, ही रंभा तर बघा.
हा.
एवढं एवढं मेहनत घ्यावी लागते ना मुलांसाठी. ए मा, निघेल निघेल निघेल, पदर निघेल. तू नीट उभी राहा.
नको काढू बाळा.
आणि तुम्हाला माहितीये का, आम्ही आल्यापासून आहे ना मुलांना हे करूया ते करूया, आमच्या दोघींचं तेच चाललंय.
खूप मेहनत घेतली आहे. डोकं दुखतंय, डोकं बस बस.
हे थांबव ना, म्युझिक थांबव ना.
हा, ते हा.
आणि आमचा कृष्ण, आमचा निखिल कृष्ण किती सुंदर दिसतोय बघा.
कृष्णा, अरे कुठे गेली?
थांब थांब, पोस्ट झाले ते. ज्योतीने व्हिडिओ पोस्ट केला आणि तीच विसरले.
ती माझी राधा, मी आवाज कृष्ण.
ए हे बघ, इथं आता माऊनी बासुरी घेतली अर्णवची आणि अर्णवला पाहिजे बासुरी.
ए, दाखवून गेले ते. राधा.
हळू हळू हळू, गळ्यातलं तुटेल, गळ्यातलं तुटेल. दोघांची मस्ती चालली, या दोघांची मस्ती चालली.
काय म्हणेल लागला?
ज्योती काय बोल ना ग. ज्योती बोल ना, काय बोलते?
काय बोलू बाई, आता सगळं काम पडलंय. ए, चला फुगडी खेळा, फुगडी खेळा, फुगडी.
घरात आहे ना भरपूर कामं पडले, सकाळपासूनची भरपूर कामं पडले.
हो हो, फुगडी खेळा. हो हो, हा चला आता त्यांच्याकडे दाखवा.
या बाई, निघाला. ए ज्योती, लाव हिला. ए ए माऊ, इथे माऊ.
कसं लावायचं बाई, कुठे गेली? ए थांब ना, थांब.
अगं ड्रेस निघाला.
पूर्ण कुठे काढलं बाहेर लावलं मम्मी?
उड्या नुसती नुसती उड्या मारते.
कुठे लावलं मागे?
इथे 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 इथे. ए अर्णव, माऊ गप्प बसा.
हो, नुसती मस्ती करतात गे जर.
माऊ झालं, सत्यानाश केला या राधाने.
हा,
हे बघ, झाला निघाला.
असू दे, जाऊ दे. आहे मग त्याचं तर कुठं आहे, भरू दे, भरू दे.
बर थांब आता.
बघा, आमच्या रुहीचं निघाले आहे पूर्ण. खूप मस्ती केली दोघांनी, कृष्णा राधाने.
एवढी मस्ती केली,
खूप मस्त पूर्ण निघाले दोघांचं पण. ए तोंडात.
मस्ती केली ना तुम्ही दोघांनी, ते म्हणते का.
इथे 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 इथे.
No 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 no.
तारी वा वा वा.
मग बस, थांब.
तारी बनवते.
माऊची आमच्या मस्ती चालली आहे. माऊ आणि राधा आणि कृष्ण खूप नटखट आहेत, खूप मस्ती करतात दोघे.
ए मम्मा, बोलो.
हो.
राधा.
राधे राधे.
राधे राधे.
धर गं बाई, हा.
चल अर्णव, चल ये.
चल चल, जा जा जा.
हेलो गाइस, वो मेरा प्लेट है, वो मैंने साड़ी पहनी हूँ.
राधा कृष्ण.
राधा कृष्णा.
मला उशीर झाला तर कोरोना ठेवली
जा
हेलो फ्रेंड,
ना. मोबाईल राहू दे
अर्णव.
वो मेरा फ्रेंड है, मैंने साड़ी पहनी हूँ.
घरीच. हा, घेऊन जाऊ, तू फोन करशील मला. असू दे, राहू दे असू दे.
मैं क्यों मैं राधा बन रही हूँ. मैं प्रेम
मेरा फ्रेंड.
ए, ही कुत्री बाई
कृष्णा बना है. मैं वीडियो बना रही हूँ.
येते ना दीदीला घेऊन बाळा लगेच.
मेरे पास बहुत चैनल है. मैं बहुत अच्छी, मेरे पास बहुत बहुत पैसा है, बहुत पैसा.
पैसा नाहीये. काय माऊ, काय तुझ्याकडे जास्त?
केरली डायरी बूट
बघा ही कशी व्हिडिओ काढते बघा हिचं पण.
लिपस्टिक रुक्तमा
थांबा थांबा, हे दाखवायचं असतं का?
हे बघा.
असं नका दाखवायला. हे बघा, हे लिपस्टिक सगळ्यांकडे असते. तर आता तुम्ही बघितले की मुलांचं कसं नटापटा झालेला आहे, राधाकृष्ण बनले, नाचले, सगळं काही झालेलं आहे. आता <laughs> अरे थांब. तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की जास्त वेळ चालू ठेवला ना तरी मुलं आहेत ना खूप आगाऊपणा करतात आणि उगाच त्यांना आरडाओरड करतात. तर मी आता माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
स्नोवी बघा, स्नोवी.
स्नोवी जाऊ दे, <laughs> इथं मधीच काय काही डॉगी गेला ना, स्नोवी चेरी होती ती.
आता साडी
<laughs> तर चला मग आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते.
पुकडी पुकडी पुकडी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय बोला.
बाय बाय.